हॅलो, नमस्कार सर्वांना. भरपूर दिवस झाले लाईव्हच घेणं नाही होत आहे. तर आता थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला पटापट थोड्या वेळ, 15-20 मिनिटच लाईव्ह आहे माझी, जास्त वेळ नाही आहे. शिल्पा गुप्ता, हॅलो. श्री स्वामी समर्थ. हो, जेवण म्हणजे तुम्हाला सांगते, पुण्यावरून आले ना, मला इतकी झोप येत आहे. एक तर माझी झोप नाही झाली 2 दिवस. आता मी त्यांची वाट बघत आहे, ते आले की जेवण आणि पटकन झोपून जाऊ आज. मला इन्स्टावर नंबर पाठवाल ताई? हो हो, नक्कीच. मी आता म्हणणारच होती की मुंबईची शिल्पा आहेस का म्हणून तू. उद्या बोलूया आपण कॉलवर, पाठवते मी तुला नंबर किंवा तू मला पाठवून दे, मी तुला कॉल करते उद्या. काय झालं ताई, खूप थकल्या? हो ना, झोपच नाही झाली आणि आज गावावरून आलो ना, तर भरपूर अशी कपडे धुवायची बाकी होती, स्वराजचे स्कूलचे ड्रेस, स्वराजला शाळेत नेऊन देणं, मग शाळेत नेऊन देणं, तिकडून आल्या नाश्ता सेंटरवर जाणं, नंतर ढोल वाजवायला गेली होती, कारण आषाढी एकादशीला आमचं पहिलं वादन आहे. त्याच्यामुळे असं वाटत आहे की झोपून जावं पटकन. मग जर झोपली असती तर मग ते राहिले असती बेगर जेवायचे, म्हणून त्यांची वाट बघत आहे. ओके, चालेल. मोहिनीताई, तुझं काही चांगलं टाकलं की लगेच लोक वास काढत असतात. जाऊ द्या, आपण आपलं काम करायचं, ते त्यांचं काम करायचं. आपण आपले कर्म करायचे, ते त्यांचे कर्म करतात. मी कोणाच्या नादी लागत बसत नाही, मी माझं काम करत असते, बरोबर? मी आधी पण सांगितलेलं आहे, आपल्या हातातलं कोणी पण ओढू शकते, पण आपल्या नशिबातलं कोणीच ओढून घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे या निगेटिव्ह लोकांपासून, निगेटिव्ह कमेंटपासून, निगेटिव्ह व्हिडिओपासून मी 10 हात दूर राहत असते आता. शुभांगी, हॅपी. कारण आपण कोणासाठी खड्डा खडत नाही आहे, आपण कोणाचं वाईट व्हावं चितत नाही आहे, तर आपल्यासोबत काही वाईटच नाही. जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळणारच आहे ना, बरोबर ना? आणि जे नाही आहे ते नाहीच आहे मिळणार, म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. जॉब करताय का तुम्ही पुण्याला? तू तुझ्या तब्येतीकडे जरा लक्ष देत जा. हो ना, खूपच खूपच झोप येत आहे मला, तुम्हाला सांगतो.
हे तर म्हणा 15 दिवस स्वराला मी जशी सोडून आली ना, तेव्हा माझी जास्त तब्येत खराब झाली, म्हणजे रडू रडू जास्त तब्येत खराब झाली. म्हणून मी स्वतःला आता गुंतवून घेतलं बिझनेसमध्ये. पण बिझनेसही काही सोपा नाही आहे. रात्री पण झोपेपर्यंत भांडे घासा, हे करा, ते करा आणि तिकडे सकाळी उठल्याबरोबर पण लवकर कामं करा. त्याच्यामुळे टेन्शनच असते सर्व. मी मस्त आहे पूजा वाघमारे ताई, तुम्ही कशा आहात? नंदू, खूप कष्टाळू आहेस ताई, खूप शुभेच्छा. Thank you so much. कष्ट करायचे बाबा, कारण कसं आहे, कधी यूट्यूब बंद पडणार आणि कधी आपल्याला कष्ट करावं लागणार तेव्हा नाही बाहेर जायला हवं, बरोबर ना? आम्हाला खूप आनंद झाला, तुला चांगली पोस्ट भेटली, तुझा बिझनेस छान चालू, गणेशजी सुधारले, स्वरा छान शिकते. हो, मी माझं लक्ष आता सर्व माझ्या फॅमिलीकडे दिलं, माझ्या नवऱ्याकडे, माझ्या मुलांकडे, बरोबर. त्याच्यामुळे मी टेन्शन नसते घेत आता. ते बोलतात आपल्याला, आपण बोला त्यांना, ते आपल्यावर व्हिडिओ टाकतात, आपण त्यांच्यावर टाकतात, ते काय अर्थ आहे त्याच्यात? बोलणार की बोलतील, किती दिवस बोलतील? एक महिना, एक वर्ष, किती दिवस बोलणार आहे? आपण उत्तरच नाही दिलं तर एक दिवस तर स्टॉप करणंच आहे ना विषय. आणि आपण उत्तर नसतो देत. उत्तर न देता शांत बसणे म्हणजे समोरच्याला त्यांची लायकी कळते. मी पण पुण्यात खराडीमध्ये राहते. आधी सांगितलं असते तर भेटलं असतो. अच्छा, नेक्स्ट टाइम येणार तेव्हा नक्की भेटू आपण. गणेशमध्ये खरंच खूप बदल झाला आहे, फक्त तुझ्यामुळे आणि स्वामी कृपेमुळे. स्वामीमुळे जास्त बदल झाला. स्वामींनीच त्यांना अक्कल दिली चांगलं राहायची. पुण्याहून कधी आलीस? आज सकाळी आली. हे काय झोपच येत आहे मला. ताई, तुम्ही माहूरला या ना एकदा प्लीज. माहूरला येऊ ना. एक वेळ आली होती मी माहूरला माझ्या सासू सासऱ्यांना घेऊन. ताई, तुम्ही स्वराचा कॉल नाही आला का ताई? गेल्या मंगळवारी तिचा कॉल येऊन गेला, पण त्या दिवशी ना पाऊस सुरू होता आणि त्यांची शाळा ना गावाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे तिथं ना नेटवर्क कटची प्रॉब्लेम भरपूर होत होती. तर 10 मिनिटात तीन वेळा कॉल कट झाला स्वराचा आणि माझा. छान आहे ताई तुम्ही, माझ्या मुलीला भेटायचं आहे तुम्हाला. ओके. परवा स्वराजचा बड्डे आहे ना? हो ना, परवाच्या दिवशी स्वराजचा बड्डे आहे. तुम्हाला लक्षात आहे वाटते. रोज एवढं करून खूप थकून जाल. हो, खूप थकते. म्हणजे तुम्हाला सांगते, पडली मी अशी बेडवर की लगेच झोप लागते मला. ताई, बदलापूरला या ना एकदा. ताई, स्वराज क्यूट आहे सांगा. स्वराज झोपला आताच. त्याला सवय लावलेली आहे लवकर झोपायची, कारण मग सकाळी शाळा असते ना. आता उद्या तर संडेच आहे. संभाजीनगरला या नक्की. ताई, कशी आहे तुम्ही? मस्त आहे. मोहिनी, कंटेंटकडे तू जास्त लक्ष दे. सुरुवातीला क्वालिटी चांगली दे कस्टमरला, तर चांगले कस्टमर येतील. हो हो ताई, नक्कीच.
आता आपण सर्व चांगलं करण्याचा, मी हॅपी आहे ताई. जर मला डेलीला आता 300, 400, 500 रुपये पण मिळत आहे, तर मी त्याच्यात पण हॅपी आहे. कारण असं काहीच नाही आहे की आपण तुम्ही पहिल्याच दिवशी व्यवसाय लागला आणि एकदम 10,000चा गल्ला येईल, असं होत नसते. थोडं थोडंच दुकान ग्रो होत असते. ताई, तुम्ही नक्की माहूरला या, तुम्हाला नक्की. बरं, येऊ येऊ. आता बघते मी, स्वरा आली की तुळजापूरला जायचं सुरू आहे माझं. ताई, how are you program? ताई, छान व्हिडिओ बनवले आहे, धन्यवाद ताई. भगवान सोनवणे, येवला तालुका, जिल्हा नाशिक. नाव काय आहे सांगताय? Mohini Hajare. गणेश माणूस आहे, त्यांना लगेच सगळे येणार नाही. मग ताई साहेब, आपले गाव कोणते आहे? तरी मी गणेशजींना कमी करू देते, मीच जास्तीत जास्त करत असते. माझं गाव अकोट आहे. ताई, अमरावतीला आली की सांग, तुला भेटायचं आहे. बरं, नक्की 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 सांगा. लाईक करा सर्वांनी, जे जस्ट आता जॉईन झाले त्यांनी. ताई, डेली किती कस्टमर येतात ग? मोजत तर नाही मी. ताई, तुझं गाव कोणतं आहे? माझं विदर्भ, अकोट. रेणुका मोरे. ताई, कोणत्या कोकणात या एकदा. बरं. ताई, तुमचा स्वभाव कसा चालू आहे ग ताई? गडचिरोली. ताई, you are great. Thank you. Swara कशी आहे? स्वरा मस्त आहे. ताई साहेब, आपण जॉब करताय काय? नाही, आता ते काम करायचं आहे समाजासाठी, बघू. ताई, कुठे गेल्या होत्या सांगा ना, गुड न्यूज लवकर, वाट बघते. काही नाही, पुण्याला गेली होती, तर इथं मानव अधिकारचे पद वाटप केले ना, म्हणजे ज्या स्त्रियांवर अन्याय वगैरे होतो, काही जे फॅमिली प्रॉब्लेम असतात, असं तसं, त्या लोकांना आपण न्याय मिळवून देऊ शकतो. तर असं ते जिल्ह्याचं पद होतं आमच्या अकोल्याचं, तर त्यांनी मला दिलं ते. हॅलो मोहिनी ताई, नमस्कार. हाय ते, कशी आहे? मस्त. बिझनेस प्रॉफिट आहे की लॉस? प्रॉफिटही नाही म्हणता येईल आणि लॉस पण नाही म्हणता येईल, मीडियम आहे. ताई, तू इडलीचे वडे केले कांदा वगैरे टाकून, तसे मी आज करून बघितले, खूप छान झाले होते. खूप छान होतात ते. म्हणजे इडली मस्त, इडली अगर टोमॅटोही टाकला तर खूप छान लागतात ते अजून. ताई, तुमचा स्वभाव खूपच छान आहे. Thank you. Swara कशी आहे ताई? स्वरा मस्त आहे. उद्या अकोटला येणार आहे ताई. तुम्ही गाडीत आहे, पुण्यावरून निघाले तर अकोटलाच उतरणार आहे मी. अच्छा. जेवण झाले का? हो. ताई, हाऊसवाईफसाठी कोणती ऑफर्स असेल तर सांग. गडचिरोली या ताई. बरं.
शिल्पा गुप्ता, बाय, पाठव नंबर, बोलू उद्या कॉलवर. हो हो, पाठवते पाठवते ताई. तुम्ही मला मेसेज टाकून ठेवा, म्हणजे माझं लक्षात राहणार मेसेज तुम्हाला नंबर द्यायचं. ताई, आमच्या कमेंटला रिप्लाय देत जा. वैष्णवी, ओके. कॉंग्रॅच्युलेशन ताई, तू डोली अरमानो की सिरियलमधली उर्मी बनलीस. <laughs> वर्क फ्रॉम होम काय करते ताई पार्ट टाईमसाठी? ताई, स्वरा कशी आहे? स्वरा मस्त आहे. आता मंगळवारी येणार तिचा कॉल. ताई, तुम्ही तुळजापूरला कधी येणार आहे? स्वरा आल्यावर सुरू आहे माझं, स्वरा आली की. झालं का जेवण? हो, माझं झालं, यांचं राहिलं. हाय ताई, तू आता पुण्यात आहेस का? नाही, पुण्यातून निघाली ताई मी, कालच रात्री निघाली. मला ताई तुम्ही खूप आवडता, मलाही तुमच्यासारखे स्ट्रॉंग व्हायचं आहे. अच्छा, नक्कीच होणार, टेन्शन नका घेऊ. ओतूरला या ताई तुम्ही, लातूरला. तुम्ही कसे आहात? मस्त. पुण्यावरून कधी आले? आज सकाळीच आले मी. रात्री बसली, 8:30ची ट्रॅव्हल्स होती आणि एवढं पाणी, मी निघाली तेव्हा एवढं पाणी. मग त्या एक ताई मला भेटायला आल्या तिथं धावत पळत आणि बस 2च मिनटं बोलणं झालं आणि माझी ट्रॅव्हल्स आली. स्वराजला त्यांनी खाऊ वगैरे दिला. स्वराजचा बड्डे आहे म्हणून. बस. हाय, जेवण झाले का? हो, जेवण झाले माझं. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? मी तर बस आता हे आले की लगेच त्यांना जेवण देते आणि झोपून जाते. एवढी झोप येत आहे मला. ताई, तुम्हाला माहिती असतं जॉबचे म्हणून विचारते, रिप्लाय देत नाही. कोणी रिप्लाय दिला नाही. मी टेस्ट मला ते जॉबचं सांगतात तर मी त्याची ॲड करते आणि त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही कॉल करून घेत जा, म्हणजे तुम्हाला करायचं आहे की नाही. ताई, तुम्ही नाव घ्या ना. आशा निखिल, ताई तुमचा स्वभाव खूप मस्त आहे. Thank you. Raju, हाय मोहिनी ताई, कशी आहे? स्वराज आणि स्वरा कशी आहे? स्वराज झोपलेला आहे, गणेशजी शॉपवरून यायचे आहेत आणि स्वरा पण मस्त आहे. आता येणाऱ्या मंगळवारी येणार तिचा कॉल. उद्याचा रविवार, सोमवार, 2 दिवसांनी. आता रक्षाबंधनची सुट्टी लागणार आहे ना, तर ती येणार आहे घरी. ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? हो, थोडा थोडा सुरू आहे. पुण्यामध्ये भरपूर होता काल पाऊस. आरती, हॅलो ताई. हॅलो. नीरजा, झालं का?
Miss you Swara. मी पण मिस करते बाबा तिला. हाय ताई, तुम्ही कशा? मी मस्त आहे. तू कशी आहेस रिद्धी? हाय, तर हे झालं का जेवण? हो. हाय ताई, कशी आहे तुम्ही? मी मस्त आहे दीप्ती. संदीप ठाकरे, दीदी जेवण झालं का? हो. निखिल, स्वरा काय करतोय? स्वरा झोपला, त्याला लवकर झोपायची सवय आहे ना. गर्दी असेल ना स्टॉलवर? हो, उद्या गर्दी राहणार. आज मी स्टॉलवर गेलीच नाही जास्त, कारण मी आली आणि घरचे कामच लय परवड मला. मी खूप खराब झाली आहे. स्वराच्या आठवणीत जास्तच झाली मी. ताई, जेवण झालं का? तब्येत खराब झाली आहे. स्वरा गेल्यापासून तुमची काळजी घेत जा, स्वतःची पण. स्वरा, स्वराज खूप चांगले आहेत तुमचे. तुम्हाला वाईट वाटत नाही का एवढं घरातलं काम, नाश्ता सेंटर? आता कंटाळा तर भरपूर येतो, पण काय करायचं, दोन पैसे कमवण्यासाठी कष्ट पण करावं लागतात. बर्थडे स्वराजचा का 15ला सोमवारी. मला खूप आवडतं, इन्स्पिरेशन आहे तुम्ही. Thank you Aditi blogs. माझं गाव दातूर बिनर. माझं गाव विदर्भ अकोट. बिझनेस कैसे चालू हुआ है? मस्त आहे. ताई, झोप येत आहे खूप, थकले आम्ही, एवढं केलं तर मरून जाईल. गणेशला नव्हतीस तर करमलं नसेल, एकट्याला सगळं काम सांभाळून अवघड आहे. काहीच नाही केलं त्यांनी आज, फक्त चहा आणि कांदे भजेच ठेवली त्यांनी. आता मला आज सर्व करावं लागेल, बेटर वगैरे टाकावं लागेल इडलीचं वगैरे. माझ्या मामाचा बर्थडे आहे 15 जुलैला. अच्छा, स्वराजचा पण आहे, माझा पण आहे. अरे वा, अभिनंदन तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. वीरा रेसिपी, श्री स्वामी समर्थ. आमच्या इकडे खूप गरम होतं, पण पुण्यात खूप थंड वातावरण होतं, माहिती आहे का? पाऊस सुरू आहे तिकडं मस्त. ताई, तुझं शॉप अकोला रोडवर आहे ना? मी उद्या फक्त नाश्ता करायसाठी येत आहे. मला फक्त ताई तुला भेटायला. ओके ओके, नक्कीच या. मोहिनी, तुमच्या चॅनलवर व्हिडिओ छान असतात. Thank you. Ankita Pawar, जेवण झालं का? हो. ताई, तुम्ही तुळजापूरला कधी येणार आहे? स्वरा आल्यावर सुरू आहे माझं प्लॅनिंग. आता बघू स्वराला किती दिवसाची सुट्टी आहे, काय आहे, तिचं मत काय आहे. नाश्त्याचं शॉप बंद केलं का? नाही नाही, बंद कशाला केलं, वाढवलं म्हणायचं, बंद नाही म्हणायचं. In advance happy birthday Swaraj, God bless you always. Shri Swami Samarth. Thank you. तुमचे ब्लॉग खूप छान असतात. आता झोपा ताई. ओके. कुठे आहे ताई शॉप? अकोला रोडला. कुठे पाऊस चालू आहे पुणेमध्ये? हो, काल पण भरपूर होता. मी गणगणे शाळेच्या मागं राहते अकोटमध्ये. खरंच मोहिनी, तू खूप कष्टाळू आहेस. काम करताना लाजत नाही. एवढी सेलिब्रिटी असून तुझ्यात थोडा पण इगो नाही. काय करायचं बाबा, मेल्यानंतर ना इगो येते कामात, ना पैसे येते, काहीच येत नाही कामात. फक्त स्वभाव की चला बाबा, त्यांचा स्वभाव असा होता आणि तसं. मेल्यानंतर काहीच येणार नाही. हे फॉलोअर्स पण नाही येणार. सर्व सोडून जावं लागते इथंच. ताई, अकोट गाव आहे का? हो, अकोट गाव आहे. Thank you आरती. नाश्ता सेंटर आहे बाबा माझं, गुळाचा चहा वगैरे. हो, जेवण झालं. आता कष्ट करायचे आहे ताई, तर चेहरा तर काळा पडणारच आहे. SM ताई, तू मस्त आहेस. Thank you. Neelam, तुमच्याकडला पाऊस आमच्याकडे पाठवून द्या. बरं. तुझ्याकडून शिकण्यासारखं आहे. काम छोटं असो वा मोठं, प्रामाणिकपणे करावं. मग सांगताच येत नाही की आपला व्यवसाय कधी मोठा होणार हे सांगता येत नाही, म्हणून प्रयत्न करत राहायचे. स्वराची तब्येत मस्त आहे. ती सांगत होती मॅडमनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या म्हणे, गरम पाणी वगैरे दिलं होतं म्हणे. मला तुमची व्हिडिओज खूप आवडते. Thank you. Rekha More, hi. हाय ताई, जेवण झालं का? हो प्रीती. पूजा, हाय ताई. मला आज माहीत झालं तुम्ही अकोटचे आहात, म्हणून मी पण अकोटची आहे. अच्छा. स्वामी कृपेने लस्सी सेंटरचं नाश्ता सेंटर झालं, आता लवकरच हॉटेल हो, ही स्वामीकडे प्रार्थना. Thank you so much. मला विश्वास आहे की मी कोणाविषयी कधीच वाईट चिंतत नाही, त्याच्यामुळं माझं कधीच वाईट होणार नाही, हा अटल विश्वास आहे माझा. जय बाळू मामा, जय बाळू मामा. माझी तब्येत बघू शकता तुम्ही, लई वीक झालेली आहे. जेवणच जात नाही मला. जेवण करायला बसलो की स्वराचीच आठवण येते मला. अकोट आमच्या जवळच आहे. कोणतं आहे तुमचं गाव? हाय, लोकेशन शेअर करा तुमच्या शॉपचे. ताई, तू मला खूप आवडते, तुझा नंबर मिळेल का? झोप आले असेल तर झोपा की. अरे बाबा, झोपायला काही नाही, पण आमचे गणेशजी याचे राहिले ना, त्यांना जेवण वगैरे द्यावं लागेल. परतवाडा. तुम्ही खूप इनामदार आहे ताई, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात मला. Thank you. गणेशजीच्यासाठी ताई तुमचं सगळं चांगलं होणार. किती वाजता येता ताई तुम्ही शॉपवरून? तुमची माझी उद्या भेट झाली पाहिजे. तुम्ही जर सकाळी आले तर मी तुम्हाला मिळतो, नंतर मग मी स्वराज, आता उद्या तर संडे आहे ना, ताई, थोडं दुपारी पण आराम करत जा ना. दुपारी कुठं आराम करायला मिळतं? स्वराज झोपत नाही दुपारी, मी ढोल वाजवायला जाते ना. आहा. हाय, काय माझं, मी अकोल्यात राहते. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात ते सांगा. म्हटलं चला, किती दिवस झाले आपण लाईव्हच नाही घेतली, म्हणून मग मी आली लाईव्हला. ताई, वसईला येता का? मुंबईला मी नोव्हेंबरमध्ये येणार आहे, माझ्या मैत्रिणीचं बहिणीचं लग्न आहे ते. मी आता सध्या अकोटला माझ्या घरी. पूनम ताई, तुझे व्हिडिओ खूप आवडतात मला. Thank you so much Poonam ताई. मयुरी, परत पुण्यात कधी येता? बघू आता. तुमचा नवरा कुठं आहे? यायचेच राहिले अजून. हो, झालं जेवण दिनेश. धनश्री, हाय मोहिनीताई, how are you? I am fine Dhanashree, तू कशी आहेस? ऐश्वर्या पाटील, स्वराज कुठं आहे? झोपला स्वराज. आज सकाळपासून झोपलाच नाही तो, मग आता लवकर झोपला. जेवण वगैरे केलं आणि झोपून गेला. I am also fine ताई. ताई, तुमच्या फ्रेंड येत नाही का आता मनीषा? बरं नाही आहे तिला, ॲडमिट आहे ती हॉस्पिटलमध्ये. एवढ्यात आलीच नाही. तिचं येतो येतो म्हणते. तिला म्हटलं मी आज बरं नाही आहे म्हणे, म्हटलं ये 2-4 दिवसासाठी माझ्याकडे. व्हेज नाही खात का तुम्ही? नाही, नॉनव्हेज नाही खात. ताई, स्वराज खूप गोड बोलतो का, भारी वाटतं त्याचे व्हिडिओ बघायला. हो, खूप भारी बोलतो तो आणि सर्व स्पष्ट बोलतो. तुम्ही गेले नाही का त्यांना भेटायला? नाही, आता आजच म्हणजे मी तिला सकाळी फोन लावला, रात्री आमचं बोलणं झालं, मग कॉल कट झाला, मी ट्रॅव्हल्समध्ये बसली तर. मग तिने लावला तर मी झोपली होती. मग आज घरी आल्यानंतर मी लावला तर तिची आई बोलली की तिला रात्री काहीतरी चावलं तर ती ॲडमिट आहे. आता बघू उद्या गिद्या जाण्याचं. पंढरपूरला कधी येतात ताई? बघू, पांडुरंगजी जेव्हा बोलावतील तेव्हा जाऊ. Hello, where do you stay? Vidarbha, Akot. हो, माझं लग्न दुसरं आहे ताई.
स्वराज खूप गोड आहे, दुष्ट काळात जर. बरं बरं, नक्कीच. हाय ताई, फ्रॉम पुणे. हॉस्टेलचं नाव, लोकेशन नाही सांगू शकत, सॉरी. मी मस्त आहे पायल. ताई, काम मिळालं का ऑनलाईन? सांगा ना, काय काम असेल तर मला करायची गरज आहे. बरं, असलं की नक्की सांगते. हो, मी अकोटला राहते. तुम्ही असता अष्टमा सिद्धीला? हो, अष्टमा सिद्धीला आलो होतो ना आता मधात. स्वराज खूप क्यूट बोलतो. Thank you. हाय ताई, फ्रॉम कोल्हापूर. ताई, नागपूरला या, तुझी सगळी सोय मी घरीच करेन. बरं, नक्कीच. तुमचे खूप मोठे मोठे आहे. हाय, कशी आहेस? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? मी कधी तर तुमच्या व्हिडिओ बघत आहे. कुठे राहता अकोटमध्ये? गणगणी शाळेमागं. ताई, तुमचा आता कोणता जॉब करता? आता सध्या एका संस्थेचं काम घेतलेलं आहे हातात. खूप छान शूटिंग व्हिडिओ करता. Thank you. Swara तर मस्त आहे. मी तिथेच राहते. हो का? माझं काम पण मस्त चालू आहे, पण चला आता मी लाईव्ह बंद करते, कारण माझे डोळे लागत आहे, मला येत आहे झोप. ओके, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.